साक्री तालुक्यात असलेल्या आमरी गावाजवळील काबऱ्या खडक धरणाच्या डागडुजीचं काम गेल्या 6 महिन्यांपासून सुरू होतं. पावसाळ्यापूर्वीच हे काम पूर्ण होणं अपेक्षित असताना देखील पावसाळा सुरू होऊन देखील 2 महिने उलटले असले तरी या ठिकाणचं काम पूर्ण झालं नाहीये. दरम्यान या धरणाच्या डागडुजीचं काम सुरू असताना धरणाचा काही भाग कोसळल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. आमरी परिसरामध्ये दिवसभरापासून पाऊस सुरू असून पावसामध्येच धरणाच्या डागडुजीचं काम सुरू होतं. यामुळे या धरणाचा काही भाग कोसळल्याची चर्चा आहे. तर यामुळे आता धरण फुटण्याची शक्यता देखील वर्तविली जात असून कान नदीलगतच्या गावांना यामुळे मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झालाय. या घटनेला अनेक तास उलटले असले तरी मात्र संबंधित प्रशासनाकडून कोणतीही दखल या दुर्घटनेची घेण्यात आली नाहीये. यामुळे सर्वसामान्य नागरिक रोष व्यक्त करतायत. तर धरण फुटून जीवितहानी, वित्तहानी झाली तर याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे प्रशासनाने अद्यापही या दुर्घटनेची दखल का घेतली नाही? प्रशासनाला धरण परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या जीवासोबत काही सोयरसुतक आहे की नाही, असे एक ना अनेक प्रश्न यामुळे उपस्थित झालेत. परवेज सय्यद, Maza Maharashtra News, साक्री.